नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती आणि तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असण्यात एक्स्ट्रा माहिती देखील थोडीशी आहे, ती देखील आपण कव्हर करून घेणार आहोत. त्याचबरोबर आजचा आपला पाठ असणार आहे दोनशे छप्पन्नवा. या पार्टमध्ये आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला काय आहे तर खालीलपैकी कशाचा युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये नुकतंच समावेश झालेला आहे? तर ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र. तर या दोन्हींचा समावेश बघा युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये झालेला आहे. लक्षात ठेवायचा आहे, I am P प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. कधी कधी लेखक विचारतात या दोघांचे, तर भगवद्गीता ही कोणी लिहिलेली आहे असा प्रश्न देखील परीक्षेमध्ये पडू शकतो. तर महर्षी वेदव्यास, महर्षी वेदव्यास यांनी लिहिलेले आहे भगवद्गीता भगवद्गीता आणि नाट्यशास्त्र कोणी लिहिलेले आहे तर भरतमुनी, भरतमुनी यांनी नाट्यशास्त्र लिहिलेले आहे. दोन्ही महत्त्वाचे आहेत बघा, लक्षात ठेवायचे आहेत, विचारले जाऊ शकतात. दुसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशात स्थापन केले जाणार आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपल्या भारतामध्ये आंतरराष्ट्रीय बिग कॅट्स अलायन्सचे मुख्यालय हे बघा स्थापन केले जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे आपल्या भारतामध्ये. तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले पूर्ण डिजिटल साक्षरता राज्य कोणते बनलेले आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. जवळपास भरपूर वेळा काय उत्तर असतं, केरळच उत्तर असतं. भारतातील जेवढ्या काही पहिल्या घटना घडतात बघा, जवळपास पन्नास ते साठ टक्के उत्तर हे कर केरळ असते. आणि तसेच आता पर्याय क केरळ हे देखील भारतातील पहिले पूर्ण डिजिटल साक्षरता राज्य ठरलेले आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, टी सी एसच्या पहिल्या महिला सी ई ओपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर टी सी एसच्या पहिल्या महिला सी ई ओपदी पर्याय ड आरती सुब्रमण्यम, आरती सुब्रमण्यम यांची टी सी एसच्या पहिल्या महिला सी ई ओपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता टी सी एस, तर टी सी एसची स्थापना झाली होती एकोणीसशे अडुसष्ट साली किंवा एकोणीसशे अडुसष्ट साली.
मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? मुंबई या ठिकाणी. टी सी एसचे संस्थापक कोण आहेत? संस्थापक तर टी सी एसचे संस्थापक आहेत J R D Tata. J R D Tata हे टी सी एसचे संस्थापक असून टी सी एसचा फुलफॉर्म आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस. कधी कधी हा टी सी एसचा फुलफॉर्म देखील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला, लक्षात ठेवायचं. टी सी एसचा फुलफॉर्म आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस, ज्याचे संस्थापक आहेत जे आर डी टाटा. आणि आता हे सुब्रमण्यम कोण ठरलेले आहेत? तर सी ई ओ, मुख्य कार्यकारी अधिकारी ठरलेले आहेत टी सी एसच्या, ज्या पहिल्याच महिला असणार आहेत. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसची विजेता कोण ठरलेली आहे? जी काही भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल स्पर्धा झाली तर त्याची विजेता ठरलेली आहे पर्याय क अनुराधा गर्ग. अनुराधा गर्ग ही भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसची विजेता ठरलेली आहे. सहावा प्रश्न आहे, ऑनलाईन परमनंट लोक अदालत सेवा सुरू करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? मगाशीच आपण पाहिलं, जेवढे काही पहिले असतात बघा तर त्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ टक्के उत्तर हे केरळच असते. त्याचप्रकारे याचं उत्तर देखील केरळच असणार आहे. ऑनलाईन परमनंट लोक अदालत सेवा सुरू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे केरळ. पिनराई विजयन हे केरळचे मुख्यमंत्री आहेत. तिरुवनंतपुरम ही राजधानी आहे केरळची. सातवा प्रश्न आहे, पंधरावी Hockey India senior men national चॅम्पियनशिपचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड पंजाब. पंजाबने पटकावलेले आहे पंधराव्या Hockey India senior men's national championship दोन हजार पंचवीसचे विजेतेपद. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये पंधराव्या Hockey India senior men's national championship दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते आणि त्याचे विजेतेपद आता पंजाब या संघाने पटकावलेले आहे. कितवे विजेतेपद आहे त्यांचे? तर पाचवे, लक्षात ठेवायचे, पाचवे विजेतेपद आहे त्यांचे. आठवा प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नामध्ये याचं उत्तर आपण पाहिलं होतं, आता प्रश्न जरा फिरवून आहे. प्रश्न काय आहे? तर भगवद्गीता आणि भरतमुनींच्या नाट्यशास्त्राच्या हस्तलिखितांसह किती दस्तावेजांचा युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये नुकतंच समावेश झालेला आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब चौऱ्याहत्तर. भगवद्गीता आणि भरतमुनींच्या नाट्यशास्त्राचा बघा युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये समावेश झाला. याच बरोबर या हस्तलिखितांसह चौऱ्याहत्तर दस्तावेजांचा देखील युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये समावेश झालेला आहे.
नववा प्रश्न आहे, केंद्र सरकारने अरविंद श्रीवास्तव यांची कोणत्या सचिवपदी नियुक्ती केलेली आहे? तर केंद्र सरकारने अरविंद श्रीवास्तव यांची पर्याय अ महसूल, केंद्र सरकारने अरविंद श्रीवास्तव यांची महसूल सचिवपदी नियुक्ती केलेली आहे. दहावा प्रश्न आहे, वर्ल्ड बिलियर्ड्स किताब दोन हजार पंचवीस हा कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय ड सौरव कोठारी, जे पश्चिम बंगाल कोलकाता या राज्याशी संबंधित आहेत. सौरव कोठारी यांनी वर्ल्ड बिलियर्ड्स किताब दोन हजार पंचवीस ही जिंकलेली आहे. दोन हजार अठरा साली किंवा दोन हजार अठरा साली ते वर्ल्ड चॅम्पियन देखील ठरलेले आहेत. दोन हजार अठराचे वर्ल्ड चॅम्पियन सौरव कोठारी हे दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड बिलियर्ड्स किताबचे विजेते ठरलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पराभव कोणाचा केलेला आहे? तर पराभव केलेला आहे पंकज अडवाणी. पंकज अडवाणी हे पराभूत झाले असून सौरव कोठारी हे विजेते ठरलेले आहेत. अकरावा प्रश्न आहे, Italian high hydro electric project कोणत्या राज्यातील आहे? तर पर्याय अ Arunachal Pradesh. Italian hydro electric project हा अरुणाचल प्रदेश या राज्यातील आहे, लक्षात ठेवायचं आहे. बारावा प्रश्न आहे, the chief minister and the spy book, the chief minister and the spy book हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? पर्याय क A S Dulat. A S Dulat यांनी लिहिलेले आहे the chief minister and the spy book हे पुस्तक, जे नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले आहे. तेरावा प्रश्न आहे, ॲथलेट पासपोर्ट मॅनेजमेंट युनिट सुरू करणारा भारत हा कितवा देश ठरलेला किंवा बनलेला आहे? तर पर्याय क सतरावा. ॲथलेट पासपोर्ट मॅनेजमेंट युनिट सुरू करणारा भारत हा सतरावा देश ठरलेला आहे. पंतप्रधान कोण आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. कितवा टर्म असणार आहे त्यांचा? तर तिसरा टर्म असणार आहे, तिसरा. गृहमंत्री कोण आहेत भारताचे? अमित शहा आहेत, अमित शहा. चौदावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने समीर कुमार सिन्हा यांची कोणत्या विभागाच्या सचिवपदी नियुक्ती केलेली आहे? मगाशी आपण पाहिलं महसूल सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती, पुन्हा एकदा सांगतो, तर अरविंद श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आली होती. आणि आता प्रश्न काय आहे, तर समीर कुमार सिन्हा यांची कोणत्या विभागाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब नागरी विमान वाहतूक. नागरी विमान <coughs> वाहतूकच्या सचिवपदी समीर कुमार सिन्हा यांची निवड केलेली आहे केंद्र सरकारने. पंधरावा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न काय, राकेश शर्मा यांच्यानंतर चौदा वर्षानंतर कोण आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणार आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ शुभांशु शुक्ला.
जी काही गगनयान मोहीम आहे बघा, तर यामध्ये या शुभांशु शुक्लाचा देखील समावेश आहे. गगनयान मोहीम त्यामध्ये चार जणांचा समावेश आहे, त्या चारपैकी शुभांशु शुक्ला हे देखील त्यामध्ये सहभागी असणार आहेत. तर राकेश शर्मा यांच्यानंतर चाळीस वर्षानंतर शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात जाणार आहेत. पुढचा सोळावा प्रश्न आहे, शिव महाराष्ट्राच्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराचे वितरण हे कोणाच्या हस्ते कोणाच्या हस्ते करण्यात आले? ज्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन. तर महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते महाराष्ट्राच्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराचे वितरण हे नुकतंच करण्यात आलेले आहे. जो काही महाराष्ट्राचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार आहे, जीवन गौरव पुरस्कार, तर तो कोणास प्रदान करण्यात आला होता? जवळपास दोन ते तीन दिवसापूर्वीचा प्रश्न आहे. बघू याचं उत्तर कोणाला येतं, प्रत्येकाने कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. महाराष्ट्राचा जो काही शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार आहे तर तो कोणास प्रदान का करण्यात आलेला आहे, कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.